मला असं वाटतं साधेपणा हा मला माझ्या आईवडिलांकडून मिळाला आहे आणि तो कायम राहावा अशी माझी इच्छा आहे. यश, अपयश, पैसा, प्रसिद्धी म्हणजे या गोष्टी आहेत, महत्त्वाच्या नाही आहेत असं नाही. ज्या क्षेत्रात मी आहे त्या क्षेत्रात अपयश येणार, यश येणार, हे सगळं ठीक आहे.
बरोबर.
का आपण ऑडियन्सला असे दुःखी सीन आता बघा, भरभरून दुःख बघा असं का?
हां, हां, हां.
कारण प्रत्येकाच्या घरात काहीतरी प्रॉब्लेम असतात, तुझ्या आहेत, माझ्या आहेत.
बरोबर. हो.
प्रेक्षक हा अत्यंत इव्हॉल्व्ह झालेला आणि प्रगल्भ प्रेक्षक आहे.
बरोबर.
काही प्रमाणात तो नाही आहे पण तो होईल की. तर त्या प्रगल्भ प्रेक्षकाला जर अशा पद्धतीचा अत्यंत छान सिनेमा पाहायला मिळेल तर तो 100% पाहायला मिळणार.
नक्कीच. नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. मे महिन्याच्या अखेरीस 24 तारखेला एक नवा कोरा करकरीत असा सिनेमा आपल्या भेटीला येणार आहे. सिनेमाचं नाव सगळ्यांच्याच परिचयाचं आहे. सगळ्या म्हणजे आत्ताची जी जनरेशन आहे, किंबहुना मित्र बोलून की जी 90sची जनरेशन आहे किंवा त्याच्या आधीची जनरेशन आहे, त्यांनी या सिनेमाचं नाव आणि ह्या कॅरेक्टरला खरंच खूप चांगल्या पद्धतीने बघितलं आहे, खूप प्रेम केलं आहे. अर्थात सिनेमाचं नाव आहे शक्तिमान आणि याच सिनेमामध्ये एक शक्तिमान अशा बाबांचीच भूमिका निभावणारा प्रियदर्शन दादा माझ्यासोबत आहे. दादा, सगळ्यात आधी कधी कळालेलं तुला की गंगाधरच शक्तिमान आहे?
खरं तर त्या गंगाधरचा ह्या शक्तिमानशी काही संबंध नाही, त्यामुळे इथे गंगाधर शक्तिमान नाही आहे.
हां, हां, हां. नाही. शक्तिमान सिनेमा म्हणजे आम्ही आता ट्रेलर तर बघितलं असेल, एक अक्षय तृतीयाला या सिनेमाचं ट्रेलरसुद्धा लॉन्च झालं आणि खूप आधी याचा पोस्टरसुद्धा लॉन्च झालेला. खूप कमी वेळात प्रेक्षकांनी खूप चांगली पसंतीसुद्धा दिली आहे. काय सांगशील, एखादा असा एक शक्तिमान आपण आपल्या आईवडिलांमध्ये एक सुपर हिरो म्हणून बघतच असतो, तुझ्यामध्ये आईवडिलांची अशी एखादी कोणती गोष्ट किंबहुना एखादा असा कोणता सुपर हिरोइक गुण जो आज देखील प्रियदर्शनच्या स्वभावामध्ये आहे आणि तो शेवटपर्यंत त्याला तो कायम ठेवायला आवडेल?
मला असं वाटतं साधेपणा हा मला माझ्या आईवडिलांकडून मिळाला आहे आणि तो कायम राहावा अशी माझी इच्छा आहे. यश, अपयश, पैसा, प्रसिद्धी म्हणजे या गोष्टी आहेत, महत्त्वाच्या नाही आहेत असं नाही. ज्या क्षेत्रात मी आहे त्या क्षेत्रात अपयश येणार, यश येणार, हे सगळं ठीक आहे.
बरोबर.
पण या सगळ्या चमकणाऱ्या दुनियेत थोडं साधं राहायलाही हरकत नाही, काय प्रॉब्लेम नाही आहे.
हां.
खरं राहायलाही हरकत नाही आहे. तर माझ्या माझ्या पद्धतीने मी, जसे माझे आईवडील अत्यंत साधे आणि खरे जगतात, जे सगळ्यांचेच जगतात, तसं जगण्याचा मी प्रयत्न करतोय.
नक्कीच. बरं, तर शक्तिमान सिनेमाच्या ट्रेलरमध्ये आम्हाला बघायला मिळतंय की एक वडील आपल्या मुलासाठी एक असं म्हणजे त्याच्यासमोर शक्तिमान का होईना एक सुपर हिरो बनण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला एक ट्रिगर पॉईंट सापडला, त्या ट्रिगर पॉईंट नंतर पूर्ण स्टोरी आहे. असं असतं ना, प्रत्येक कलाकाराच्या हातामध्ये जेव्हा नाटकाची असू द्या किंबहुना वेबसिरीजची जेव्हा स्क्रिप्ट येते तेव्हा एक ट्रिगर पॉईंट असतो त्याच्यामध्ये. प्रियदर्शन जाधवला या स्क्रिप्टमधून कोणता असा ट्रिगर पॉईंट मिळाला की भाई आपल्याला काम करायचं आहे म्हणजे करायचं आहे, काय सांगशील त्याबद्दल?
एक तर प्रकाशबरोबर मी काय पहिल्यांदा काम करत नाही आहे. मी प्रकाशबरोबर याआधी सायकल नावाचा सिनेमा केला आहे, हम्पी नावाचा सिनेमा केला आहे.
होय,
सो ट्रिगर पॉईंट पहिला महत्त्वाचा होता की प्रकाशबरोबर माझी हॅट्रिक होणार आहे.
हॅट्रिक होणार आहे.
सो ती हॅट्रिक मला पूर्ण करायची होती.
हां,
मला खूप मजा आली होती सायकल आणि हम्पीमध्ये काम करताना, त्यामुळे मला ह्या वेळेला असं मी म्हणू शकत नाही खूप मजा आली प्रकाशबरोबर काम. मला माहिती होतं की मला प्रकाशबरोबर काम करताना मजाच येणार आहे. कसं असतं, प्रेक्षकांना शक्यतोवर ह्याच्याशी काही घेणं देणं नसतं की नटाला आणि दिग्दर्शकाला कशी मजा आली.
बरोबर.
त्यांना अपेक्षा असते की सिनेमा किती छान आहे, आम्हाला तो एंटरटेन करतोय की नाही.
अगदीच अगदीच.
आणि मी जेव्हा सिनेमाची स्क्रिप्ट वाचली तेव्हा मला असं वाटलं की प्रकाशने एकतर हा सिनेमा प्रकाशने पहिल्यांदा लिहिला आहे, या आधीचे सिनेमे प्रकाशने लिहिले नाही आहे.
अच्छा, हां, लिहिले नव्हते.
सो मला खूप मनापासून असं वाटलं की आपण हा सिनेमा केलाच पाहिजे. अशा पद्धतीचं पात्र ज्याची मुलगी डेथ बेडवर आहे आणि कदाचित ती जगू शकेल किंवा ती वाचूही शकेल, अशा परिस्थितीत अडकलेल्या एका कुटुंबातला मी एक कुटुंब प्रमुख असं म्हणता येईल.
हो,
असं सगळं असताना प्रकाशने त्याच्यात एक फार मस्त छोटीशी गोड ॲड, म्हणजे काय आपण म्हणू ॲडिशन त्यात असं केलं की तो म्हणाला की तुला कुठेही घरात भयंकर दुःख आहे, घरात भयंकर करुणा आहे, घरात भयंकर
जेवायलाच नाहीये वगैरे, कठीण परिस्थिती.
कठीण प्रसंग आहे, पण कुठलाही सीन दुःखी करायचा नाही आहे.
हां, तसं नाहीये. बरोबर बरोबर.
कारण मला इतकं आवडलं. तो म्हणाला की अरे का आपण ऑडियन्सला असे दुःखी सीन आता बघा, भरभरून दुःख बघा असं का?
हां हां हां,
कारण प्रत्येकाच्या घरात काहीतरी प्रॉब्लेम असतात, तुझ्या आहेत, माझ्या आहेत, यांच्या आहेत, कुणाच्या ना कुणाच्या घरात काही ना काहीतरी कुठल्या ना कुठल्या पद्धतीचे प्रॉब्लेम असतात.
बरोबर. हो, असतातच.
पण आपला ॲप्रोच काय आहे? आपला ॲप्रोच असा आहे का रडत बसून सगळं वाया जाऊ दे, का आपला ॲप्रोच असा आहे की ह्याही अडचणीतून आपण हसत खेळत बाहेर पडू आणि या अडचणीला आपण तोंड देऊ आणि चार सुखाचे क्षण जगून आपण मरून जाऊ.
बरोबर.
असा जर ॲप्रोच असेल तर आपण खूप आनंदी आणि शांत आयुष्य जगू शकतो, पीसफुल आयुष्य जगू शकतो.
नक्कीच.
तर असा ॲप्रोच जेव्हा प्रकाशने मला पात्र करण्यासाठी दिला, मग मात्र मला मजा आली. मग मला हे कळलं की ऑडियन्स आपले सीन बघताना किंवा सिनेमा बघताना अरे काय दुःख दाखवतायत, काय बोरडम दाखवतायत असं नाही बघणार आहेत.
हो, हो.
They are going to enjoy, they are going to like. हा सिनेमा बघताना त्यांच्या चेहऱ्यावर एक बारीकशी स्माईल सतत असणार आहे.
नक्कीच, नक्कीच.
त्या स्माईलसाठी मी मरमर करतोय, बाकी काय नाही.
म्हणजे आपण असं बोलायला सुद्धा काही हरकत नाही की आजचा प्रेक्षक हा खरंच सुजाण आहे की त्याला आता तेच की किती तुम्ही बोर्डम दाखवाल, जर त्याच्या व्यतिरिक्त थोडाफार मेलोड्रामा असेल, थोडाफार बोर्डम असेल तर ती स्टोरीसुद्धा तेवढीच सेटल होते, असंच बोलायला काही हरकत नाही आजच्या घडीला.
आजचा प्रेक्षक नाही, मला असं वाटतं नेहमीचाच प्रेक्षक, ह्या आधीचा आणि त्याच्याही आधीचा प्रेक्षक हा सुजाण प्रेक्षकच होता. प्रेक्षकांनी कधीही असं केलेलं नाही आहे की सरसकट कुठलेच सिनेमे बघत नाही आहेत किंवा प्रेक्षक असं कधी म्हणजे असं ट्रोलिंग बाबतीत बोललं जातं, हे काय ह्याला किती वाईट बोलले, त्याला किती वाईट बोलले.
बरोबर. होय, होय.
पण त्याला दुसरी बाजूसुद्धा असा एक म्हणजे अनुभवसुद्धा असा आहे की खूप प्रेक्षकांना जर एखादी गोष्ट आवडली आणि त्यांनी ती मनापासून पाहिली आणि त्यांना ती भावली तर ते भरभरून कौतुक करतात, ते डोक्यावर सुद्धा घेतात अगदी.
हो, हो.
आणि हा अनुभव प्रत्येक नटाला, लेखकाला, दिग्दर्शकाला, निर्मात्याला, सगळ्यांना अनुभव आलेला आहे. त्यामुळे प्रेक्षक सुजाण नाही आहे का, तर प्रेक्षक सुजाण आहेच.
बरोबर, बरोबर.
तो बघतो सिनेमे, तो नाही बघत नाटक बघतो, सिनेमा बघतो, त्याच्या त्याच्या सवडीने, त्याच्या त्याच्या आर्थिक कुवतीप्रमाणे, त्याची आर्थिक घडी कशी बसते त्याच्याप्रमाणे तो बघतो.
बरोबर, बरोबर. हो, हो.
पण नक्कीच अशी वेळ आहे की आता प्रेक्षक आणि चित्रपट निर्माण करणारे यांनीसुद्धा एकत्रित येऊन काही सेशन्स केली पाहिजेत. चित्रपट जसा तयार करण्याची एक पद्धत असते, तसं प्रेक्षक ग्रूम करण्याची सुद्धा एक पद्धत आहे.
एक पद्धत असते.
आपल्याला चांगला प्रेक्षक निर्माण करायचा असेल तर त्याला चांगला सिनेमा दाखवला पाहिजे. आणि चांगला सिनेमा म्हणजे नेहमी दर्जेदार सिनेमाच असं मी म्हणत नाही आहे.
बरोबर.
त्याने व्यावसायिक सिनेमाही बघितला पाहिजे, त्याने धमाल मस्तीवाले सिनेमाही बघितले पाहिजे, त्याने शक्तिमानसारखाही सिनेमा बघितला पाहिजे, ते तो बघत असतोच. हे सगळं करत असताना सकस सिनेमा, चांगला सिनेमा प्रेक्षकांपर्यंत जास्तीत जास्त जर पोचेल आणि त्यातून तो पाहत राहील आणि त्या प्रेक्षकांनी जर आपल्या मुलांना किंवा आपल्या आसपासच्या माणसांना जर तो सिनेमा रेकमेंड केला, कुठलाही सिनेमा, हाच असं नाही जो त्यांना आवडेल तो, तर नक्कीच प्रेक्षक निर्माण होणार.
बरोबर, बरोबर.
का नाही निर्माण होणार?
नक्कीच, नक्कीच. मला याच प्रेक्षकांवर आधारित बोलण्यापेक्षा मित्र की सध्याच्या घडीमध्ये असणाऱ्याच विषयावर तुला एक प्रश्न विचारायला आवडेल की जसं तू बोललास की प्रेक्षक वर्ग हा कलाकारांवर भरभरून प्रेम करतो, किंबहुना त्यांना जर त्यांचं काम आवडलं तर तो डोक्यावर सुद्धा घेतो. पण कधी कधी हाच प्रेक्षक ना दादा, एक मराठीमध्ये म्हण आहे की निंदकाचे घर असावे शेजारी, ह्या पद्धतीने सुद्धा वागतो. कधी कधी सोशल मीडिया थ्रू असू दे, किंबहुना परस्पर जेव्हा भेटतात, किंबहुना अजून दुसऱ्या कोणत्या वेमधून हाच आपला सुजाण प्रेक्षक किंबहुना असाच प्रेक्षक तो आपल्यावर कधी कधी निंदासुद्धा करतो. आणि तेच ट्रोलिंगचं प्रमाण सध्याच्या घडीमध्ये कलाकार सॉफ्ट कॉर्नर आहेत किंबहुना कलाकार हे सॉफ्ट पॉईंट आहेत म्हणून खूप चांगल्या पद्धतीने काही चांगल्या अर्थामध्ये किंबहुना काही वेगळ्या अर्थामध्ये सुद्धा ट्रोलिंग करतात. एक कलाकार म्हणून सुद्धा आणि एक प्रेक्षक म्हणून सुद्धा तुझं या गोष्टीकडे कशा पद्धतीने बघणं आहे?
नाही, क्षेत्र असं आहे, कलाकार का क्रिकेटर्स पण भोगतात, क्रिकेटर्स का राजकारणी पण भोगतात, जे जे कॅमेरासमोर येतात त्यांना या गोष्टीला सामोरं जावं लागणार आहे. आता काळ असा आहे की तुम्ही ते टाळू शकत नाही ना. तुम्ही असं म्हणू शकत नाही ना की नाही नाही तुम्ही फक्त माझ्याबद्दल चांगलंच बोलायचं, तुम्ही काय वाईट बोलायचं.
चांगलं.
पण वाईट बोलताना किंवा हे सगळं आपल्या आसपास हे होताना ते आपल्या किती जवळ येऊ द्यायचं किंवा ते किती मनाला लावून घ्यायचं किंवा त्याचं ते किती गांभीर्याने घ्यायचं, हे सुद्धा याची सुद्धा एक बाजू आहेच ना.
बरोबर.
कोण ट्रोल होत नाही आजच्या काळात?
बरोबर.
आजच्या घडीला देशाच्या प्रधानमंत्र्यांपासून सिनेमा नाटकात काम करणाऱ्या नटांपर्यंत सगळे ट्रोल होत आहेत. विरोधी पक्षातले ट्रोल होत आहेत, सत्तेतले ट्रोल होत आहेत, क्रिकेटर्स ट्रोल होत आहेत, चांगले खेळणारे ट्रोल होत आहेत, वाईट खेळणारे ट्रोल होत आहेत.
वाईट खेळणारे पण ट्रोल होत आहेत.
सो त्याला काही ते it's part, तुम्हाला ते ॲक्सेप्ट केलं पाहिजे. ते किती तुम्ही जवळ लावून घ्यायचं तुमच्या मनाला हा मोठा भाग आहे. माझ्यावर कधी टीका झाली आणि जर ती चांगली टीका असेल आणि जर ती रास्त टीका असेल तर ती मी ॲक्सेप्ट करतो.
क्या बात है.
जर ती तशी नसेल, अगदीच थिल्लरपणा असेल, विनाकारण शिव्या असतील किंवा बोलायचं म्हणून काय असेल, तर मी काय त्याच्याकडे लक्ष देत नाही. कारण ते त्याच्याकडे लक्ष देऊन काय आपण काय करणार आहोत, म्हणजे त्याच्याकडे काय लक्ष नाही दिलं पाहिजे.
बरोबर, बरोबर.
सो असं नाही म्हणता कामा की प्रेक्षक पूर्वी आता सोशल मीडिया आलाय म्हणून प्रेक्षक व्यक्त होत होते. प्रेक्षक आधीपासूनच व्यक्त होत होते, पण तेव्हा त्यांच्या हातात माध्यम नव्हतं.
माध्यम नव्हतं.
आज त्यांच्या हातात माध्यम आहे, एवढाच फरक आहे.
नक्कीच, नक्कीच. बरं, तर याआधी जसं तू प्रकाश दादाबद्दल बोललास की मला प्रकाश दादासोबत काम करायचं का, कारण का माझी हॅट्रिक होणार होती. सायकलमधला प्रकाश दादा, हम्पीमधला प्रकाश दादा, याचे दोन सिनेमे, त्या दोन सिनेमामध्ये बोलण्यापेक्षा ह्याच्या आधी सुद्धा तू दादाला ओळखत असशील, पण या दोन सिनेमामधून एक वेगळा पैलू आम्हाला बघायला मिळाला. सायकलमधला परत तेच लहान मुलांसोबतचं असणारं कनेक्शन, त्यानंतर हम्पीमधला ट्रॅव्हलवाला प्रकाश दादा आम्हाला बघायला मिळाला. शक्तिमान सिनेमामधून प्रेक्षकांना प्रकाश दादाची कोणती छाप आणि कोणती एक वेगळी बाजू बघायला मिळेल?
मला असं वाटतं गोडवा, फार गोड सिनेमे करतो तो.
क्या बात है. हो, आणि बोलतो सुद्धा तसाच, एकदम हलकट हळू.
आणि ते कारण तो माणूसच तसा आहे की तो एकदम त्याचा कधी आवाज चढत नाही, कधी तो दुसऱ्यावर कधी ओरडत नाही, काही नाही.
हा हा. हो हो हो.
तो गोड माणूस आहे, त्यामुळे तो जसा आहे तसंच त्याचा सिनेमा आहे. खूप तुम्हाला तो एका पॉईंटला खूप हळवं करून सोडतो. आणि असं नाही आहे की प्रेक्षक फक्त हसायलाच येतो किंवा प्रेक्षक फक्त ये नाचायला एंटरटेन, असं नाही आहे आपला प्रेक्षक.
हसायलाच येतो.
खरंच आपला प्रेक्षक नाटक पाहणार आहे, आपला प्रेक्षक सिनेमा पाहणार आहे. आपल्या प्रेक्षकात मराठी प्रेक्षक हा अत्यंत इव्हॉल्व्ह झालेला आणि प्रगल्भ प्रेक्षक आहे.
बरोबर.
काही प्रमाणात तो नाही आहे, पण तो होईल की. तर त्या प्रगल्भ प्रेक्षकाला जर अशा पद्धतीचा अत्यंत छान सिनेमा पाहायला मिळेल तर तो 100% पाहायला मिळणार.
नक्कीच.
यंगस्टर्सना आपण फार अंडर एस्टिमेट करतो.
होय.
हे काय रीळ करत फिरतात, हे काय ह्यांना कशाची काय पडलेली नाही आहे, हे काय पुस्तकं वाचत नाहीत, ह्यांना माहिती नाही पूर्वीच्या लोकांनी काय केलं आहे.
बरोबर. हां.
मला असं वाटतं अशा ॲप्रोचपेक्षा त्या यंगस्टर्सना जर आपण असं सांगितलं की तुमच्या चॉईसप्रमाणे सिनेमे बघा आणि तुम्ही ठरवा तुम्हाला यातलं काय आवडतं आहे आणि काय नाही. किंवा ते यंगस्टर्स फक्त थिल्लर सिनेमे बघतात असा इन जनरल समज आहे की जरा थिल्लरपणा आणि जरा कमरेखालचे जोक दाखवले की यंगस्टर्स तशा पद्धतीचे सिनेमे बघतो.
बरोबर, हो.
असं नाही आहे. आपला यंगस्टर्स चांगले सिनेमेसुद्धा बघतो. आम्ही गोदावरीसारखा सिनेमा केला, आम्हाला अप्रतिम रिस्पॉन्स मिळाला.
होय होय होय.
जेव्हा सिनेमा जिओ सिनेमावर पण आला तेव्हा आम्हाला अप्रतिम रिस्पॉन्स मिळाला, यंगस्टर्सकडनं रिस्पॉन्स मिळाला की आम्हाला हा सिनेमा आवडला. सो त्यांची टेस्ट डेव्हलप होण्यापुरता प्रश्न आहे. त्यांनी येऊन एकदा सिनेमा बघितला की त्यांना तो आवडणार आहे.
नक्कीच.
त्यामुळे मला खरंच असं वाटतं की शक्तिमान जसं आपण आपलं यंग असताना, म्हणजे आपण काय पात्र नाही झालो आहे, पण आपण जेव्हा 15-20 वर्षांचे असताना शक्तिमान सारखी सिरीज किंवा सिनेमा आपण एन्जॉय करतो, तर प्रेक्षकांनी, यंगस्टर्सनी हा सिनेमा येऊन बघावा.
हां. हो हो.
मला असं वाटतं की 2000% मी सांगतो त्यांचं उत्तम मनोरंजन होईल.
नक्कीच नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटतं, कारण का ट्रेलरच एवढा दमदार झाला, म्हणजे ट्रेलरमधून गोष्ट कळते पण पूर्णपणे आम्हाला काहीच कळत नाही की बाबा हेच असणार आहे का की याच्या व्यतिरिक्त अजून काय असणार आहे. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील की कोणता एक नवा ॲक्शन हिरो, किंबहुना मित्र बोलले की कोणता एक नवा शक्तिमान या सिनेमातून प्रेक्षकांना बघायला मिळेल?
ॲक्शन हिरो,
शक्तिमान सारखा ॲक्शन हिरो किंबहुना एक वेगळा शक्तिमान असा एक वेगळा पैलू असलेला शक्तिमान.
मला असं वाटतं की प्रेक्षकांना मी एवढंच सांगेन की प्रत्येकाचा शक्तिमान त्याच्यासमोर आहे.
अच्छा, हां.
करोडो लाखो अब्जो लोक आहेत, प्रत्येकाचं शक्तिमान वेगळं आहे, प्रत्येकाचं प्रेरणास्थान वेगळं आहे.
बरोबर
प्रत्येकाच्या आयुष्यात एक तरी व्यक्ती अशी असणार जिला पाहिल्यावर असं वाटतं की अरे हा माणूस माझ्यासाठी आयडियल आहे, कोणीही असेल मग ते.
बरोबर बरोबर बरोबर
तर त्या माणसाला डेडिकेट करायला सुद्धा तुम्ही हा सिनेमा पाहायला येऊ शकता की मी तुम्हाला या स्तरावर पाहतो, सुपर हिरो म्हणून मी या माणसाला पाहतो, तर त्यांनी पाहावा तो सिनेमा असं मी सांगेन.
बरोबर. नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास आपण इकडे थांबूया. पुन्हा एकदा दादा खरंच खूप धन्यवाद letsup मराठीसोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुझ्यासोबत तुझ्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you so much.